शीश झुकाओ राम।
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत किमान 100च्या वर इथं नोंदणी झालेली आहे.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये या अभियानाचा निश्चित फायदा होणार आहे.
प्रत्येक नगरसेवकांनी 500-500च्या वर आकडा गेलेला आहे व येत्या अजून 5-6 दिवसामध्ये याचा एक भारतीय जनता पार्टी सदस्य अभियानाला अजून जोर येणार आहे.
सदस्य नोंदणी अभियान हे नामदार श्री संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भुसावळमध्ये आम्ही राबवत आहोत.
प्रभाग क्रमांक 13 में भाजपा सदस्य अभियान चलाया जा रहा है.
आज प्रभाग क्रमांक 13मध्ये भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहिमेस जोरदार सुरुवात झालेली आहे. सकाळपासून नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. आतापर्यंत किमान 100च्या वर इथं नोंदणी झालेली आहे आणि दिवसभरातनं किमान 200च्या 200-300च्या आसपास निश्चितपणे इथं नोंदणी होईल. माजी नगरसेवक आणि कार्यसम्राट नगरसेवक राजेंद्र भाऊ आवटे, युवा शहराध्यक्ष गौरव आवटे आणि उत्तर भारतीयचे अध्यक्ष विवेकजी ओझा, आपले अभियान प्रमुख किरण भाऊ कोलते, आपले सारंगधर भाऊ छोटू पाटील हे सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन संपूर्ण शहराभरमध्ये आणि या प्रभागामध्ये नोंदणी सुरू आहे. येत्या काही दिवसातच या नोंदणीत आणखी वेग येऊन आम्ही आमचा जो टप्पा आहे 50,000चा, तो निश्चितपणे या 2-4 दिवसात पार होईल.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये या अभियानाचा निश्चित फायदा होणार आहे. आदरणीय नामदार संजयभाऊ सावकारे यांच्या नेतृत्वामध्ये भुसावळ शहर व तालुक्याच्या वतीने ही भारतीय जनता पार्टी सदस्यता मोहीम एक जोरदार पद्धतीने इथं नोंदणी होत आहे. आदरणीय युवराजभाऊ लोणारी, त्याचप्रमाणे अभियान प्रमुख किरण भाऊ कोलते यांच्या नेतृत्वामध्ये शहरामध्ये एक झंझावत त्यांनी येणाऱ्या एक 10 दिवसापासून सुरू आहे. प्रत्येक प्रभागाला एक तारीख दिली आहे, त्या तारखेनुसार प्रत्येक प्रभागामध्ये नोंदणी ही चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या प्रभागामधून जास्तीत जास्त नोंदणी आम्ही करणार आहोत. आम्ही या गांधीनगर, गडकरीनगर, गुंजाळ कॉलनी, लक्ष्मीनगर, प्रल्हादनगर व शिवदत्तनगर भाग, त्याचप्रमाणे सरस्वतीनगर व 15 बंगला परिसर, शिवाजीनगर परिसर या संपूर्ण परिसरामधून आम्ही कमीत कमी 2000चा टप्पा आम्ही पार करण्याचा हा मानस ठेवलेला आहे, जेणेकरून ह्या भागातील सारंगधर छोटू भाऊ असतील, सारंगधर पाटील, त्याचप्रमाणे गौरव वाघ, वेदप्रकाश ओझा, अंकुश वावरे, त्याचप्रमाणे ह्या प्रभागातील सर्व कार्यकर्ते लाजरस मनी असतील आणि युवा शहराध्यक्ष गौरवजी आवटे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या पूर्ण परिसरामध्ये एक मोहीम राबवण्यात येत आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये आदरणीय नामदार संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनामध्ये या तालुक्यामधून 50,000च्या वर सदस्यता नोंदणी होईल अशी मी ग्वाही देतो व आपण सर्वांना अपील करतो की आपण जास्तीत जास्त सदस्यता नोंदणी करून या तालुक्याचं एक नाव या महाराष्ट्रामध्ये हो अशी मी इच्छा व्यक्त करतो.
येत्या 10 दिवसामध्ये आदरणीय मंत्री श्री संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पूर्ण भुसावळातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्व नगरसेवक यांनी एक जोराची मोहीम हाती घेतलेली आहे की भारतीय जनता पार्टी सदस्य अभियान. आणि या 5 ते 6 दिवसामध्ये प्रत्येक नगरसेवकांनी 500-500च्या वर आकडा गेलेला आहे व येत्या अजून 5-6 दिवसामध्ये याचा एक भारतीय जनता पार्टी सदस्य अभियानाला अजून जोर येणार आहे व आम्ही जे टार्गेट आहे त्या टार्गेटपेक्षा नक्कीच भुसावळ शहरातील सदस्य संख्या ही जास्त करणार आहे.
भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान हे नामदार श्री संजूभाऊ सावकारे यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण भुसावळमध्ये आम्ही राबवत आहोत. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात तेथील स्थानिक नगरसेवकांच्या मदतीने हे सदस्य नोंदणी अभियान चालू आहे. त्याचप्रमाणे आज आमच्या प्रभाग क्रमांक 13मध्ये हे सदस्य नोंदणी अभियान एक उत्कृष्ट पद्धतीने एक मोठ्या संख्येने इथं राबवण्यात येत आहे व असंच हे अभियान पुढं पक्षाच्या आदेशानुसार अविरत राबवत राहू व जास्तीत जास्त युवक आणि जास्तीत जास्त लोक कसे या पक्षाशी व आमच्या परिवाराशी जुळतील याचं एक धोरण आखून हे जास्तीत जास्त पद्धतीने सदस्य नोंदणी करण्यात येईल.
आदरणीय शहर अध्यक्ष युवराज भाऊ लोणारी और भाजपा सदस्य अभियान के जो अध्यक्ष है आदरणीय किरण भाऊ कोलते, इनके आदेश अनुसार आज प्रभाग क्रमांक 13 में भाजपा सदस्य अभियान चलाया जा रहा है, जो कि सुबह से चल रहा है और शाम तक चलेगा। और यहाँ पर भारी मात्रा में जो हमारे वार्ड के जो सभी जो <clears throat> रहवासी है, इनका बड़ा ही उत्साह पर यहाँ पर वो आ रहे हैं और भाजपा में अपनी सदस्य नोंदणी करवा रहे हैं। इसका निश्चित ही आने वाले जो चुनाव है, नगर पालिका चुनाव, उसमें बहुत ही फ़ायदा मिलने वाला है, क्योंकि जो यहाँ हमारी रहवासी जो यहाँ पर है प्रभाग क्रमांक 13 में, उनका पूरा दृढ़ विश्वास है कि भाजपा एक ऐसी पार्टी है जो सभी को साथ में लेकर के चलती है, देश का विकास करती है, शहर का विकास करती है और वार्ड का विकास करती है। इसी उद्देश्य को हम साथ में लेके चलते हुए और माननीय मंत्री साहब के आदेशानुसार पूरे शहर में हम 50,000 के ऊपर भाजपा सदस्य नोंदणी करेंगे, ऐसे विश्वास लेकर के हम चल रहे हैं। जय श्री राम।
समस्त पत्रकार बांधवांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील व समस्त पाटील परिवार, भुसावळ.
हे नडायचं नाही आता, भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय. नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
भुसावळात फक्त दोन कागदांवर घ्या बुलेट. नवीन वर्षात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. आजच फक्त दोन कागदपत्र जमा करा आणि बुलेट घरी घेऊन जा. रॉयल एनफिल्ड मध्ये क्लासिकच्या मॅट फिनिशिंग, LED आदी नवीन फीचर्स युक्त सर्वच रिच कलर मध्ये बुलेट उपलब्ध.
कमीत कमी डाऊन पेमेंटसह फायनान्स सुविधा देखील आहे उपलब्ध. तर मग वाट कसली बघताय? आजच संपर्क करा 7020254830. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ.
आपलीच चर्चा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.